नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आपण दोडका बनवलेला आहे तोही कुकरामध्ये. अगदी घरी आपण त्याचा जे ग्रेव्हीसाठी मसाला लागतो ना, तर अगदी झटपट असा केलेला आहे मसाला आणि छान पद्धतीनं आपण पहा हा कुकरामध्ये दोडका बनवलेला आहे, खूप सुंदर असा झालेला आहे. चला मग आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं दोडका जो आहे याची भाजी कशी, रसभाजी कशी बनवली जाते ते आपण पाहूया आणि त्याच्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं, मसाला काय लागतो तेही आपण पाहूया.
पहा, अतिशय सुरेख आणि खूप छान असा आपला हा दोडका झालेला आहे. थंड झाल्यानंतर याची ग्रेव्ही अजून दाट अशी येते.
चला तर मग पहा याची ग्रेव्ही जी आहे, पहा जसा थंड होईल तशी याची ग्रेव्ही ही दाट येते आणि चवीला खूप टेस्टी असा लागतो.
खूप सुंदर झालेला आहे. पहा,
अगदी दोन शिट्टीमध्येच ही आपली भाजी तयार होते. दोडक्याची भाजी करत आहोत आपण, त्याच्यासाठी मसाला तयार करून घेत आहे. लोखंडी तवा पण तापत ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण प्रथम हे जे खोबरं आहे हे खोबरं भाजून घेत आहोत. मसाला हा आपल्याला लोखंडी तव्यातच भाजायचा आहे, कारण त्यामुळे मसाल्याला टेस्ट अशी वेगळी अशी येते आणि मसाला छान आपला असा होतो. त्यामुळे लोखंडी जर तवा असेल, भाकरीचा तवा असतो ना आपला, त्याच्यात भाजला तरी चालेल. भाकरी केल्यानंतर तवा आपला तापलेलाच असतो, त्याच्यामध्ये हा आपण मसाला गरम करून घ्यायचा. मसाला म्हणजे फारसा मसाला नाही, फक्त खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि धने आणि जिरेपूड. खोबरं आपलं गरम झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. याच्यात आपण हा कांदा घालूया. कांदा, लसूण आणि हे आलं पण आपण याच्यातच टाकलेलं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा. एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत आणि आलं जे आहे ते फक्त आपण अर्धा इंच घेतलेलं आहे. अगदी याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. तांबूस, गोल्डन असा कांदा आपण हा होऊ द्यायचा आहे.
आपला कांदा इकडे भाजत आहे, तोपर्यंत आपण जो दोडका आहे त्याच्या शिरा काढून घेणार आहोत. पहा, कांदा आपला इकडे भाजत आहे, आपण दोडक्याच्या शिरा काढून घेऊया. पूर्ण दोडक्याच्या सगळ्या आपल्याला शिरा काढायच्या आहेत. शिरा राहिल्या तर मग आपला काय होतो, दोडका लवकर शिजत नाही. जेवढा दोडका आपला कमी वेळेत शिजेल तेवढा तो अधिक चवीला लागतो. पहा, आपण इथे पाव किलो दोडका घेतलेला आहे. पहा, आपण दोडक्याला अशा पद्धतीनं दीड इंचाच्या अंतरावर, दीड ते दोन इंच या अंतरावर अशा पद्धतीनं आपण कट करून घेतलेले आहेत सगळे दोडके. पहा, आणि याच्यानंतर आपण त्या प्रत्येक दोडक्याला उभा आणि आडवा असा वरती काप देणार आहोत. म्हणजे पहा कशा पद्धतीने काप दिलेले आहेत, मसाला आतपर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचतो आणि जो दोडका आहे तो चवीला अतिशय छान असा लागतो.
पहा, अशी चीर द्यायची दोडक्याला आपल्याला, एक उभं आणि एक आडवी अशी चीर.
कांदा आपला भाजलेला आहे, गॅस आपण बंद करूया. मसाला आपला सगळा गरम झालेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा. कुकरमध्ये आपण दोडका फोडणीला घालत आहोत. मसाला आपला बारीक झालेला आहे, आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. कुकर आपला गरम झालेला आहे, याच्यात आपण दोन चमचे तेल घालत आहोत. दोन ते अडीच चमचे तेल घातलेलं आहे. याच्यात ही मोहरी घालत आहोत, हे जिरं घातलेलं आहे, हा हिंग आहे. जिरं मोहरी तडतडत आहे, हा पण मसाला घालत आहोत वाटून घेतलेला. याच्यातच आपण हे मीठ घालत आहोत.
ही आपण हळद घातलेली आहे. ही आपण एक चमचा चटणी घातलेली आहे. हे आपण थोडंसं पाणी घालत आहोत. अर्धी वाटी पाणी घातलेले आहे. याच्यावर आपण हे ताट झाकलेलं आहे एक मिनिटासाठी. दोन मिनिट झालेले आहेत. आपण आता हे झाकण काढूया. पहा, मसाला आपला हा छान शिजलेला आहे. आता थोडंसं जिरे पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घालायचं आणि हा आपण आता दोडका घालत आहोत. आता आपण हा व्यवस्थित अगदी हलवून घ्यायचा आहे. परत याच्या आपण दोन मिनिट झाकण ठेवत आहोत. दोन मिनिट झालेले आहे. आपण आता हे झाकण काढूया आणि पुन्हा एकदा आपण हा दोडका व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. पहा, मी जास्त तिखट नाही केलेला, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट घातला तरी चालेल. आता याच्यात एक फुलपात्र पाणी घालते.
अगदी अर्धा चमचा आपण हे शेंगदाण्याचं कूट घालत आहोत. घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. पहा, याला उकळी आलेली तुम्हाला दिसत आहे. आपण आता याला झाकण लावूया. भात उतू गेलेला आपण धुवून घेऊया झाकण. झाकण लावून आपण याला दोन शिट्ट्या घेणार आहोत. गॅस जो आहे तो आता मीडियम करते. दोन शिट्ट्या करून आपण गॅस बंद करणार आहोत. दोडक्याची आपली रसभाजी तयार होत आहे. पहा, आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता याचं झाकण काढूया. पहा पहा अतिशय सुरेख आणि खूप छान असा आपला हा दोडका झालेला आहे. थंड झाल्यानंतर याची ग्रेव्ही अजून दाट अशी येते. खूप सुंदर झालेला आहे. पहा पहा गरम गरम अशी ही आपली मल्टीग्रेन आट्याची भाकरी आहे. पौष्टिक, चविष्ट, रुचकर असा हा आपला दोडका, दोडक्याची रसभाजी आहे. आणि याच्यासोबतच आपण भात आहे. हा भातही आपण कुकरातच केलेला आहे. कुकरातली भाजी आपण पातेल्यामध्ये ओतून काढली. भात आहे, ही हिरवी मिरची आहे आणि हा कांदा. मस्त, खूपच सुंदर. तुम्ही अशा पद्धतीची भाजी जरूर आणि जरूर करा आणि कशी झाली ते सांगायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.